नमस्कार. घरावर आले वानर, महिला होती समोरच. वानरांनी महिलेला पाहिलं अन क्षणातच बापरे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. त्यामध्ये काही व्हिडिओ हे प्राण्यांचेही असतात. सध्या अनेकजण घरामध्ये कुत्रा, मांजर, पोपट असे पशुपक्षी पाळत आहेत. त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षणही दिले जात आहे. पण ते प्राणी झाले पाळीव. पण जेव्हा आपल्यासमोर वानरांचा कळपच येतो तेव्हा मात्र आपल्याला काहीच सुचत नाही आणि आपली घाबरगुंडी होऊन जाते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत असून वानरांचा कळप चक्क एका महिलेसमोरच उभा राहिला असताना वानरांनी पुढे काय केलं ते बघाच.
हट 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 हट. आई, माकड आले तर बया, माकड आले तर मारतेन का? माकड बाहेर ये पटकन. हो ना, इकडे पटकन. अगं बाई, इथं बसलेत ना. अगं इकडे ये ना बाया. आई, आई घरात उतरलेत. हो ना, हे काय बाई, इकडे येते का माझ्याकड? हा? ऐ! ऐ!